Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्ही भाड्यानं जागा दिली, कोणाला दिली? तर जिथं टेंभूचं काम चालू आहे आणि पाईप तयार करायचं जिथं काम चालू आहे तिथं त्या ठेकेदाराला तुम्ही भरमसाठ भाडं घेऊन तुम्हीच तुमची जागा भाड्याने दिली आणि तिथं त्यात तुम्ही पार्टनर देखील झालाय. मग ह्या गोष्टी तुम्ही लपवता, दुसऱ्याला बदनाम मात्र तुम्ही करता. थोडं अशा पद्धतीनं तुम्ही न जाता तुम्ही आमदार आहे, आमदार पदाची गरिमा राखा आणि या पद्धतीने जावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. पण तीन साडेतीन महिने झाली की तुमची बोलायची जी पद्धत आहे, तुमची दम द्यायची पद्धत आहे, तुम्ही वयस्कर नेत्यांबद्दल बोलताय जी पद्धत आहे, अगदी तुम्ही मला माझा अडवायला बाप नाही, मी कधी थांबीन किंवा न थांबीन इथपर्यंत तुम्ही जर इशारा देत असाल तर तुम्ही जे पूर्वी भावनिक साथ घातली, खरं तर आज ती निष्फळ ठरली का काय असं जनतेच्या मनात प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
नमस्कार. मागच्या चार दिवसात खानापूर मतदारसंघाच्या नूतन आमदारांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम पार पडला विटा शहरात मध्ये चौंडेश्वरी चौकात. त्या अनुषंगानं आमदारांनी काय अर्धसत्य अशा पद्धतीनं सांगायचा प्रयत्न केला.
आणि काय गोष्टी काटछाट करून, इतिहासामध्ये काय काटछाट करून त्या ठिकाणी नागरिकांच्या पुढे मत मांडण्याचा प्रयत्न केला. किंबहुना इतिहासातल्या काही गोष्टी माहीत नसताना देखील काही गोष्टी रंगवून सांगून त्या ठिकाणी मिसगाईड करायचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला गेला. तर त्या अनुषंगानं काय गोष्टी नागरिकांच्या समोर, विटेकरांच्या समोर मांडणं मी माझं कर्तव्य समजतो. पण खरं तर मी आज आपल्या या पत्रकार परिषदेच्या समोर आलेलो समोर आलोय. खरं तर विधानसभेच्या विजयानंतर आमदारांच्या सत्काराचा कार्यक्रम होता का परत विधानसभेच्याच निवडणुकीची सांगता समोर प्रचारचा सभा होती का नगरपालिकेचं इलेक्शन लागलंय आणि नगरपालिकेची सांगता सभा या ठिकाणी चालू आहे. खालचेच लोक खरं तर गोंधळलेल्या परिस्थितीत होते की आमदारांच्या भाषणाचे काय लिंक त्यांच्याही लक्षात येत नव्हती की नेमकं कार्यक्रम काय आहे आणि आपण करत काय आहे. आमदारांचं भाषण चालू व्हायच्या आधीच त्यांचे बंधू बोलले, त्यांचे ज्येष्ठ बंधूंनी भाषण केलं आणि कार्यक्रमाला साजेस आणि मोजकं तेवढंच भाषण त्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि भाषणात त्यांनी सांगितलं की आजचा प्रेमाचा दिवस आहे, आज मी थोडक्यातच बोलणार आहे आणि चांगलं बोलणार आहे, कारण शिमग्याला पाडवा आणि पाडव्याला शिमगा करायचा नसतो. पण तदनंतर आमदारांनी जे भाषण केलं ते आमदार साहेबांनी जे भाषण केलं ते अतिशय अर्धसत्य आणि पूर्ण माझं तर म्हणणं आहे खोट्या पद्धतीची माहिती देऊन आणि कसं नागरिकांच्या आपण चुकीचा मेसेज पाठवू ह्या कार्यक्रमाचा फायदा उठवून एक व्यासपीठ म्हणून त्यांनी भाषण केलं. थोडा पाच मिनिटं आधीच त्यांच्या बंधूंनी जो सल्ला दिलता तो या ठिकाणी त्यांनी पाळायला पाहिजे होता आणि थोडक्यात तो कार्यक्रम केला असता तर कदाचित सत्कार समितीला सुद्धा आपण सत्काराचाच कार्यक्रम केलाय अशी भावना झाली असती. कारण समितीतली सुद्धा लोक काय कन्फ्युज आहेत की नक्की आपण कार्यक्रम सत्काराचा घेतला होता का टीका टीका करायच्या, एखाद्याला बदनाम करायचा ह्याचा कार्यक्रम होता. खर तर सत्काराच्या कार्यक्रमामध्ये आमदार साहेबांनी स्वतःच गाव लपवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर आपण जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलो तर हक्कानं सांगतो मी ह्या गावचा, मी त्या गावचा.
आपण कधी आपलं गाव लपवत नाही, आपण कधी आपण गाव लपवायचं, आपण कधी खरं कुठे जरी गेलो तर आपण लाज बाळगत नाही की मी माझं गाव लहान आहे किंवा मागास आहे, मग आपण कसं सांगावं. जसंच आपलं गाव असतं पण त्याच्यावर आपलं प्रेम असतं ना, आपण स्वाभिमानानं सांगत असतो. पण आमदार साहेबांनी टोटल माझं गाव गार्डन असून माझं गाव विटा कसं आहे हा सांगायचा प्रयत्न केला. मग त्यांचं शिक्षण कुठं झालं, जन्म कुठं झाला, तर हे नाही त्या फंद्यात अतिशय मॅच्युअर माणसानं पडू नये ह्या मताचा मी आहे. गाव कोणतं जरी असलं तर आपण आपल्या कामावर जरी आपला विश्वास असेल तर आपल्याला कधी कुणाचं कुठलं गाव आहे आणि मी कुठल्या गावाचा आहे हे ठासून सांगावं लागत नाही. त्यांनी शिक्षण कुठं झालं, बळवंत कॉलेजला कॉलेज झालं, माझं कॉलेज झालं म्हणून सांगितलं. आणि खरं तर पाटील कुटुंबाची अगदी तीन पिढ्यांचं, लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांपासून, सदाशिवराव भाऊंपासून आणि वैभवदादांपर्यंत त्यांनी टीका करायचा प्रयत्न केला. खरं तर ह्या विटा जे निर्माण झालं त्यात जुन्या लोकांचा खूप मोठा सहभाग आहे. मी असं म्हणू शकत नाही की फक्त आम्हीच आहे, तर ह्यामध्ये प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा, या ठिकाणी प्रत्येक समाजसेवकांचा या विट्याच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा सहभाग आहे. त्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की बळवंत कॉलेजचं शिक्षण माझं झालं, पण ते बळवंत कॉलेज सुद्धा त्या विटा शहरामध्ये व्हावं, रयत शिक्षण संस्थेच्या मागे लागून तुम्हाला जागा नसेल तर माझी जागा घ्या, आमच्या काय भावकीतली लोक आहेत त्यांच्या जागा घ्या, पण हे कॉलेज इथं करा. गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत, ग्रामीण भागातली पोरं शिकली पाहिजेत, विट्यातली पोरं शिकली पाहिजेत. म्हणून लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांनी त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या स्वतःची आणि आपल्या काय भावकीतील लोकांची सगळ्यांचा मेळ करून ती जागा बळवंत कॉलेज व्हावं म्हणून दान केली. आणि ज्या कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं म्हणून आमदार साहेब सांगते, ते सुद्धा कॉलेज उभं राहायसाठी ज्यांच्यावर तुम्ही टीका केली, आदरणीय साहेबांवर, आदरणीय भाऊंवर, त्यांचा खूप मोठा वाटा त्या ठिकाणी राहिलेला आहे. त्यानंतर त्यांनी भाषणात सांगताना सांगितलं की जुनी पाण्याची स्कीम कशा पद्धतीने अठराशे चोपन्न ला नगरपालिकेनं या ठिकाणी दोन तीन स्कीम आतापर्यंत झाल्या, पण ते सुद्धा सांगताना त्यांनी अतिशय काटछाट केली, जाणीवपूर्वक खटछाट काटछाट केली.
आपल्याला विटेकरांना माहित आहे की पाटील कुटुंबाचं या ठिकाणी कष्ट या ठिकाणी किती आहे, कसं आहे, किती प्रमाणात आहे, सिंहाचा वाटा कसा उचलला साहेबांनी ह्या विट्याचं जडणघडण होण्यासाठी, हे सगळंच जुन्या लोकांना, आताच्या मध्यम वय वयस्कर लोकांना हे सगळं माहित आहे. कोणाची साक्षीची आणि खोटा इतिहास सांगण्याची गरज नाही. पण हे होत असताना त्यांनी सांगितलं की गोगाव स्कीमच्या आधी एक स्कीम झाली आणि त्यामध्ये विठ्ठलाबा पाटील, स्वर्गीय विठ्ठलाबा पाटील यांचं आणि त्यावेळेसचे तत्कालीन पाणीपुरवठा सभापती फुलचंद शहा यांचं योगदान आहे. हे योगदान आपण नाकारू शकत नाही. पण त्याच वेळी लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब हे सुद्धा त्या बॉडीमध्ये उपनगराध्यक्ष होते. हे का तुम्हाला सांगू वाटलं नाही? तुम्ही जाणीवपूर्वक एक दोन नावं सांगता, एक काटछाट करता. असा प्रकार जो तुम्ही अर्धसत्य जनतेच्या पुढे जे मांडत आहात त्या ठिकाणी अतिशय निंदनीय आहे. म्हणजे तुम्ही सांगताना सांगता की मी तुमचाही आमदार आहे, मी माझ्या लोकांचाही आमदार आहे, मी मतदारसंघाचाही आमदार आहे. मग तुमची भावना सुद्धा जी आपले थोर पूर्वज होऊन गेलेत त्यांच्याबद्दल अतिशय निखळ आणि स्वच्छ असली पाहिजे. ज्यांना जे काम केले ते आपण त्या ठिकाणी स्वच्छ मनानं सांगितलं पाहिजे. ह्या गावामध्ये आपला जन्म आता झाला पण गाव पूर्वीपासून आहे. त्यावेळेसच्या काही जुन्या लोकांनी या ठिकाणी गावासाठी काय केलेलं आहे, भले त्यावेळेस सुद्धा दोन पार्ट्या असतील पण दोन्हीच्या साईडच्या लोकांनी या ठिकाणी त्या त्या पद्धतीनं काम केलंय. सिंहाचा वाटा जरी हनुमंतराव साहेबांनी उचलला असला तरी श्रेय ही गाव निर्मितीसाठी शंभर टक्के सगळ्यांचं असतं. त्याचबरोबर त्यांनी भाषणात क्रीडा संकुलाचा विषय काढला आणि त्या क्रीडा संकुलाचा विषय काढत असताना परत तो विषय फिरवून नगरपालिका आणि ह्यांनी दहा वर्ष क्रीडा संकुलासाठी काय केलं ह्यापर्यंत त्यांनी तो विषय न्यायचा प्रयत्न केला. खरं तर सांगायचं झालं तर तुम्ही पत्रकार बंधू माझ्यासमोर आहेच, तुम्ही ह्याची माहिती घ्या. क्रीडा संकुलाची वर्किंग अथॉरिटी ही विटा नगर परिषद नसते आणि अख्ख्या महाराष्ट्रात ती कुठंच नसते. क्रीडा संकुलाचे अध्यक्ष, तालुका क्रीडाचे अध्यक्ष, ह्या समितीचे अध्यक्ष स्वतः त्या त्या मतदारसंघाचे आमदार असतात. त्या क्रीडा संकुलाचं कमी जास्त बघायचं सगळं काम त्या त्या पद्धतीनं त्या आमदारांनी ते नियोजन करायचं असतं. पण ह्यात सुद्धा तुम्ही दहा वर्ष आमदारकी असताना तुम्ही कधी गाडी काढून तिथं क्रीडा संकुलवर गेला का? तुम्ही त्या क्रीडा संकुलवरती काय अवस्था आहे? ज्यावेळेस क्रीडा संकुल आपल्या विट्यातच नव्हतं त्यावेळेस दोन हजार चारच्या आमदारकीनंतर भाऊनी प्रतिष्ठापना लावून ह्या ठिकाणी सदाशिव भाऊनी क्रीडा संकुल मंजूर केलं. पण मंजूर करत असताना जागा या ठिकाणी नगरपालिकेकडे त्यावेळेस नव्हती, त्यावेळेस कुठं उपलब्ध होत नव्हती. त्यावेळेस आदरणीय भाऊनी स्वतःची जागा वार्षिक एक रुपये भाडा भाडे, नाममात्र भाडे, वर्षाला एक रुपये ह्या पद्धतीनं शासनाला दिली. त्यावेळेस कुठं क्रीडा संकुल उभं राहिलं. दोन हजार चौदा पर्यंत भाऊ आमदार असताना चांगल्या पद्धतीनं क्रीडा संकुल चाललं. स्विमिंग टँक होता, त्यात तिथं ट्रॅक होता दोनशे मीटरचा, बॅडमिंटन कोर्ट होतं. पण दोन हजार चौदा नंतरची दुरावस्था आपण या ठिकाणी सगळं सर्वजण बघत आहोत. आणि त्यामध्ये थोडा त्यांनी यू टर्न घेऊन परत आणि बदनाम करायचा प्रयत्न असा केला की भाड्याची जागा आहे. आणि त्यांचे जे ट्युनिंग होतं, त्यांची सांगायचे जे फेशियल एक्सप्रेशन होतं ते कसं होतं हे जनतेतल्या खाली बसलेल्या सामान्य जनतेने बघितले ते त्यांना सुद्धा आवडलेलं नाही की भाड्यात जागा आहे, हिनवायचा प्रयत्न केला. पण पुढं अर्ध सत्य हे नाही सांगितलं की त्या माणसानं माझ्या आमदार सदाभाऊंनी त्या ठिकाणी ती जागा वर्षाला एक रुपये फक्त भाड्याने दिलेले आहे. अशा पद्धतीनं दु दुटप्पी भूमिका या ठिकाणी मांडण्यात काय अर्थ नाही. माझा खरं आमदार साहेबांना प्रतिप्रश्न असा आहे, तुम्ही कधी स्वतःची जागा ह्या टोटल जे काही राजकीय तुमचा कारकीर्द असेल, सामाजिक कारकीर्द असेल, तुम्ही कधी कुठं भाड्याने कुठल्या सामाजिक संस्थेला दिलेली आहे का? तुम्ही तुमची जागा कधी कुठल्या संस्थेला काहीतरी आपल्या गावात व्हावं म्हणून तुम्ही दान केलेली आहे का? मग असं आपण काय न करता आपण दुसऱ्यावर टीका करतो, आपलंच लपवून ठेवतो, अशा पद्धतीने करणं अतिशय चुकीचं आहे. तुम्ही भाड्यानं जागा दिली, कोणाला दिली? तर जिथं टेंभूचं काम चालू आहे आणि पाईप तयार करायचं जिथं काम चालू आहे तिथं त्या ठेकेदाराला तुम्ही भरमसाठ भाडं घेऊन तुम्हीच तुमची जागा भाड्याने दिली आणि तिथं त्यात तुम्ही पार्टनर देखील झालाय. मग ह्या गोष्टी तुम्ही लपवता, दुसऱ्याला बदनाम मात्र तुम्ही करता. थोडं अशा पद्धतीनं तुम्ही न जाता तुम्ही आमदार आहे, आमदार पदाची गरिमा राखा आणि या पद्धतीने जावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर आपण परवा त्यांचं भाषण पत्रकार बंधू म्हणून तुम्ही सामान्य जनता सर्वांनी बघितलं. त्यांचा बोलायचा रूप, त्यांची बोलायची ट्युनिंग, ज्येष्ठ व्यक्ती साहेबांबद्दल बोलताना कसं बोलायचं, आदरणीय भाऊंबद्दल बोलताना कशा पद्धतीने बघितलं. म्हणजे शत्रूच्या घरात सुद्धा खर तर एखादा दुःखद प्रसंग होणे असे प्रसंग तुमच्या घरात झाले आणि दोन प्रसंग दुःखद झाले, आम्ही हिरहिरीनं त्यात सहभागी झालो. खर तर तुम्ही सुद्धा निवडणुकीपूर्वी आमच्या दोन दुःख घटना झाली तर तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा म्हणून भावनिक साथ घातली. जनतेनेही तुम्हाला काही प्रमाणात त्या भावनिक साथला तुम्हाला चांगल्या प्रकारे आशीर्वाद द्यायचा प्रयत्न केला. पण तीन साडेतीन महिने झाले की तुमची बोलायची जी पद्धत आहे, तुमची दम द्यायची पद्धत आहे, तुम्ही वयस्कर नेत्यांबद्दल बोलतायची जी पद्धत आहे, अगदी तुम्ही मला माझा अडवायला बाप नाही, मी कधी थांबीन किंवा न थांबीन इथपर्यंत तुम्ही जर इशारा देत असाल तर तुम्ही जे पूर्वी भावनिक साथ घातली, खरं तर आज ती निष्फळ ठरली का काय असं जनतेच्या मनात प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. खरं तर माझं तर स्पष्ट म्हणणं असं आहे की प्रत्येक ठिकाणी विटेकरांचं, विट्याचं, शहराचं या ठिकाणी महत्व कमी करायचं काम आमदार गटाकडनं केलं गेलं. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर तशी विट्याची भैरवनाथ अष्टमी ही तसं सर्वात मोठी यात्रा आणि महाराष्ट्रात एक गाजलेली पारंपरिक मोठी यात्रा ही सुद्धा चांगल्या पद्धतीने होते. कधी मला ह्या ठिकाणी जाणीव करून द्यायची की आजपर्यंत कधीही मागच्या इतिहास काढला तर किती आमदार झाले, माजी आमदार झाले, पण गाव लेवलला यात्रा यात्रात सहभागी सुद्धा व्हायचं आणि तिथं गट पडायची असल्या गोष्टी कधीच झालेल्या नाहीत. आज आमदार गटानं काय स्थानिक लोकांना बोलवून कानात काय गोष्टी सांगून त्यांना काय गोष्टी फुलवून या ठिकाणी दुसरी यात्रा दोन वर्ष झालं भरवायचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे तुम्ही ह्या गावाचं खच्चीकरण किती करणार आहे, तुम्ही ह्या गावाला बदनाम किती करणार आहे. गावाला बदनाम केलं, पाटील कुटुंब बदनाम ऑटोमॅटिक होतंय ही खात्री पटल्यामुळं तुम्ही ह्या गावाची हेळसांड किती करणार आहे. दुसरी कुठं प्रथा आहे का एकाच गावात दोन यात्रा? तुम्ही अशा गोष्टींना पाठीशी घालून अशा पद्धतीनं तो सगळा खेळ करून हे अतिशय तुम्हाला भावी वाटचालीस हे आपण ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस विकासाच्या दृष्टीने ज्यावेळेस आपण जात असतो, भले आपले पक्ष वेगळे असतील पण आपला विचार एकच ठेवला पाहिजे की या सामान्य लोकांचा विकास कसा करता येईल, या सामान्य लोकांना आपल्याला जपता कसं येईल. पण गावागावात अशा पद्धतीनं हा प्रकार करणे, त्याच लोकांना त्यांच्याच गावातल्या लोकांच्या लढवणे, राजकारण सोडून द्या, पण यात्रा म्हणून तर माणसं व्यवस्थित गुणी गोविंदाने नांदत होती, एकत्र येत होती, बसत होती, त्यात सुद्धा दोन तुकडे तुम्ही ह्या ठिकाणी पाडले. त्यामुळे माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ही गाव म्हणून एक राजकारणाच्या पलीकडे ही गाव एकीनं राहू द्या.
तुम्हाला काय गावासाठी करता येत असेल, विकासाचं काय काम करता येत करता येत असेल, आणता येत असेल तर नक्की आणा, त्याचं स्वागत आहे. पण अशा पद्धतीचं नावाचं गाव गावाचं नाव खराब होईल अशा पद्धतीनं काय होईल असं तुम्ही करू नये, असं माझी खरं कळकळीची विनंती आहे. परवा तुम्ही सांगितलं शंभर कोटी निधी आम्ही आणला, तुम्ही अर्ध सत्य सांगताय. शंभर कोटी निधी आणला, आम्ही सुद्धा त्यावेळेस त्यावेळेस त्या त्या तत्कालीन सरकारमध्ये होतो, आम्ही सुद्धा त्या पक्षाचं युतीतल्या पक्षांचं काम करत होतो. पण हे सगळं करत असताना ह्या शंभर कोटीचं काम करत असताना ठेकेदार कोण कोण आहेत, त्यात तुम्ही ठेकेदार म्हणून गुप्त पद्धतीने उतरला का? तुमच्याच क्रशरचा माल ह्या शंभर कोटीची कामं करताना वापरला गेला का? बरंच संशोधनाचा भाग आहे जो तुम्ही लपवून ठेवलेला आहे. मग तुम्ही नेमकं निधी आणला मग कसं, मग स्वतःच खिसा भरायचा म्हणून आणला का काय, हे पण गोष्टी तुम्ही थोड्याफार क्लिअर केल्या पाहिजेत. त्यामुळं ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी देखील असतात. तुम्ही टीका करताना आपण काय काय केलंय हे जे जाणीव ठेवून ह्या ठिकाणी टीका करा. खरं तर आपण एक नवीन पद्धत आणल्या जी मागच्या महिना दोन महिन्यात तुम्ही बघितली, मी बघितली. महिलांचे काय कार्यक्रम असतात, महिलांच्या कार्यक्रमात आमच्या देखील घरातल्या महिलांनी काय कार्यक्रम हळदी कुंकवाचे वगैरे पार पाडले. तर आपण महिलांना बोलवतो, आपण त्यांना निमंत्रण देतो, तर त्यांचा मान सन्मानानं तिथं आपण बोलवलं की त्यांना आपण तिथं मान सन्मानानं स्वागत केलं पाहिजे, एका ठिकाणी बसवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण काय भेटवस्तू देणार आहे, आपण काय सामाजिक कार्य करणार आहे ते त्या त्या पद्धतीनं करत राहावं. त्यांचा कार्यक्रमाचं मी बघितलं, कार्यक्रमाच्या ठिकाणी कार्यालय रिकामं, पण ते दोन दोन किलोमीटर महिलांची लाईन लावायची आणि त्या पद्धतीनं उन्हातान्हात आपल्या आया बहिणींना तिथं रस्त्यावर उभा करायचं आणि दोन दोन किलोमीटर कार्यालयापासून लाईन बाहेर लावायची, असल्या उन्हात महिलांना उभा करायचं. हा कसल्या कार्यक्रमाची पद्धत आहे? आज प्रत्येक गरीब व्यक्तीला एखाद्याची काय गरज आहे म्हणून त्याला असं लाईन उभा करून एखादी गोष्ट काय करावी हे अतिशय निंदनीय. मला वैयक्तिक माझं हे मत आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम तुम्ही करा, परंतु त्या महिलांचा मान सन्मान राखून स्वाभिमान जपून त्या ठिकाणी तुम्ही करायचा प्रयत्न करा. अगदी खरं तर आमदार साहेब इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका करतील की अगदी आमदार साहेब सदाभाऊंच्या घराच्या पार्किंग पर्यंत पोहोचले की जे तुम्हाला शोभत नाही. असेल तुमचं घर मोठं असेल, त्यांच्या नसेल पार्किंगला जागा कमी असेल, पण अशा पद्धतीनं आपण एका दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एक आहोत. आपल्याला ह्या महाराष्ट्र शासनाच्या ठिकाणी आपण प्रतिनिधी करत आहोत, तर टीका करताना सुद्धा कुठल्या लेवलला जावं त्याची थोडं तुम्ही भान राखावं. खरं तर तुम्ही पूर्ण मतदारसंघाचे आमदार आहात, त्या पद्धतीने राहावं एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि खरं तर त्यांनी पार्किंगचा विषय काढल्यानंतर एक कुचेष्टा त्या ठिकाणी केली की मी माझं घर बांधणार होतो, पण दादांनी सांगितलं की अशा पद्धतीनं तू जी प्लस वन बांध, नाहीतर माझ्यापाशी पैसे नव्हते, त्यामुळे प्लॅन मध्ये बदल केला, असं त्या प्रकारे त्यांनी ती बोलायचा प्रयत्न केला. खरं तर तुम्ही नेमकी कुचेष्टा कोणाची करत होता? पुढे बसले त्या ज्येष्ठ नागरिकांची करत होता, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. त्यांनी पार्किंगचा विषय काढल्यानंतर एक कुचेष्टा त्या ठिकाणी केली की मी माझं घर बांधणार होतो, पण दादांनी सांगितलं की अशा पद्धतीनं तू जी प्लस वन बांध, नाहीतर माझ्यापाशी पैसे नव्हते, त्यामुळे प्लॅन मध्ये बदल केला, असं त्या प्रकारे त्यांनी ती बोलायचा प्रयत्न केला. खरं तर तुम्ही नेमकी कुचेष्टा कोणाची करत होता? पुढे बसले त्या ज्येष्ठ नागरिकांची करत होता, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून सांगून, का तुम्ही खरं तर कुचेष्टा तुमच्या स्टेजवर बसलेल्या मान्यवरांची करत होता, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून सांगून? तुमच्या पार्किंगमध्ये पन्नास लाखाच्या पुढच्या गाड्या उभ्या आहेत, चार गाड्यांचं दोन कोटी रुपये गाड्या तुमच्या पार्किंगमध्ये उभा असताना तुम्ही अशा पद्धतीनं कुचेष्टा करणे आणि एखाद्याच्या परिस्थितीची कुचेष्टा करणे असं करू नका. तर आता माझी फक्त एक विनंती आहे की इथून पुढं राज या राजकारणात समाजकारणात निवडणूक जवळ यायला लागल्या, तर अशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण ह्याच्या पलीकडे जाऊन आपण कुठं तर माणुसकी सुद्धा जपली पाहिजे, आपण कुठं तरी इतिहास सुद्धा चर्चा न करता तो हा असा जपला पाहिजे. ज्यानं काम केलंय त्याला केलंच म्हणलं पाहिजे, तेवढं आपण उदार मन आपलं ठेवलं पाहिजे. एवढी मी तुम्हाला विनंती करतो आमदार साहेबांना. आणि यापुढे दादा, भाऊ आणि साहेब यांच्यावर टीका करताना योग्य लेवलला जाऊन तुम्ही बोला, पण खोटं नाटक काहीतरी करून तुम्ही त्यांना बदनाम करायचा प्रयत्न करू नका. नसेल तर आम्ही सुद्धा आम्ही आमची बाजू मांडायला पूर्ण ताकदीनं उतरू, एवढंच तुम्हाला विनंती करतो. आणि सर्व नागरिकांना सांगतो की ह्या जे चुकीच्या पद्धतीने जे सांगितले, कुठल्याही बोलथापावर विश्वास न ठेवता इथनं पुढं आपण हाय असं सामोरे जाऊया. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.